आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 12 जानेवारी 2025. विषय: संस्कार. सोनेरी मजकूर. प्रेषितांची कृत्ये. प्रभू, मला काय करावे लागेल? उत्तरदायी वाचन. इब्री लोकांस. म्हणून पवित्र बंधूंनो, ज्यांना देवाने बोलाविलेले आहे, त्यांनी येशूविषयी विचार करावा. तो देवाचा प्रेषित आणि आमच्या विश्वासाचा मुख्य याजक आहे. ज्या देवाने त्याला प्रेषित व मुख्य याजक म्हणून नेमले त्याच्याशी येशू विश्वासू होता, जसा देवाच्या संपूर्ण घराण्यात मोशे देवाशी विश्वासू होता. कारण प्रत्येक घर बांधणारा कोणीतरी असतो, पण देवाने सर्व काही बांधलेले आहे. देवाच्या संपूर्ण घराण्यात मोशे हा सेवक म्हणून अधिक विश्वासू होता. देव ज्या गोष्टी पुढील काळात सांगणार होता, त्याविषयी त्याने लोकांना साक्ष दिली. परंतु ख्रिस्त हा पुत्र म्हणून देवाच्या घराण्यात विश्वासू आहे आणि जर आम्ही आपला विश्वास व आशा यांचा अभिमान बाळगतो व धीर धरतो, तर आपणही त्याचे घर आहोत. आज, जर तुम्ही देवाची वाणी ऐकाल, तर आपली अंतःकरणे कठीण करू नका, कारण आपण सर्वजण ख्रिस्तामध्ये त्याच्यावरील विश्वासाचे वाटेकरी आहोत. जर आम्ही सुरुवातीला धरलेला आमचा विश्वास शेवटपर्यंत दृढ धरून राहिलो. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. देवा, मी वर बघून तुझी प्रार्थना करतो. तू स्वर्गात राजा म्हणून बसतोस. पहा, जसे नोकरांचे डोळे आपल्या मालकाच्या हाताकडे पाहतात आणि एखाद्या कन्येचे डोळे तिच्या मालकिणीच्या हाताकडे पाहतात, म्हणून आमची नजर आमचा देव परमेश्वर याची वाट पाहत आहे, तो आमच्यावर दया करेपर्यंत. गणना. तेव्हा इस्राएल लोकांनी आपला प्रवास सुरू केला. त्यांनी सीनायचे रान सोडले आणि ढग पारानाच्या रानात थांबेपर्यंत ते प्रवास करीत गेले.
गणना. मग इस्राएल लोक आपल्या त्रासाबद्दल परत तक्रार करू लागले. ती परमेश्वराने ऐकली व ती ऐकल्यावर त्याचा राग भडकला. परमेश्वरापासूनचा अग्नी त्यांच्यात पेटला आणि त्याने छावणीच्या कडेचा काही भाग जाळून टाकिला. तेव्हा लोकांनी मोशेकडे मदतीसाठी आरडाओरड केली. मोशेने परमेश्वराला विनंती केली तेव्हा अग्नी शमला. जे विदेशी इस्राएल लोकाबरोबर राहात होते, त्यांना इतर काही पदार्थ खावेसे वाटू लागले. लवकरच इस्राएल लोकांनी पुन्हा कुरकुर करण्यास सुरुवात केली. लोक म्हणाले, आम्हाला मांस खावयास पाहिजे. तेव्हा परमेश्वर मोशेला म्हणाला, इस्राएल मंडळीतील 70 वडील मजकडे आण. मग मी खाली येऊन तेथे तुझ्याशी बोलेन. तू ह्या गोष्टी लोकांना सांग, उद्या तुम्ही स्वतः शुद्ध राहा म्हणजे तुम्हाला मांस खावयास मिळेल. मोशे म्हणाला, परमेश्वरा, येथे 6 लाख लोक आहेत आणि तू म्हणतोस की यांना पूर्ण महिनाभर पुरेल एवढे मांस मी खावयास देईन. आम्ही जरी सर्व शेरडे मेंढरे व गुरेढोर कापली तरी या सर्व लोकांना महिनाभर खाण्यास तेवढेही पुरे पडणार नाहीत. परंतु परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वराचा हात असमर्थ तोकडा पडला आहे काय? मी माझे म्हणणे खरे करून दाखवीन हे तुला दिसेल. तेव्हा मोशे लोकांशी बोलण्याकरिता बाहेर गेला. परमेश्वर जे बोलला ते त्याने त्यांना सांगितले. मग परमेश्वराने समुद्रावरून जोरदार वारा वाहावयास लाविला. त्या वाऱ्याने लावे पक्षी त्या भागात वाहून आणिले. ते लावे पक्षी सर्व छावणीच्या भोवती उडत राहिले. यशया. माझ्या सेवकाकडे पहा. तो नक्कीच यशस्वी होईल, त्याला अतिशय महत्त्व येईल. भविष्यात लोक त्याचा आदर करतील. त्याला मान देतील. योहान. येशू चालला असताना त्याने एक आंधळा मनुष्य पाहिला. हा मनुष्य त्याच्या जन्मापासून आंधळा होता. येशूच्या शिष्यांनी त्याला विचारले, गुरुजी, हा मनुष्य आंधळा जन्मला. परंतु तो कोणाच्या पापामुळे आंधळा जन्मला? त्याच्या स्वतःच्या का त्याच्या आईवडिलांच्या पापामुळे? येशूने उत्तर दिले, त्याच्या स्वतःच्या पापामुळे अगर त्याच्या आईवडिलांच्या पापामुळे हा आंधळा झाला नाही. मी याला बरे करताना लोकांना देवाचे सामर्थ्य दाखविता यावे म्हणून हा आंधळा जन्मला.
दिवस आहे तोपर्यंत, ज्याने मला पाठविले त्याचे काम आपण करीत राहिले पाहिजे. रात्र येत आहे आणि रात्री कोणी काम करू शकत नाही. मी जगात आहे तोपर्यंत मी जगाचा प्रकाश आहे. असे बोलल्यानंतर येशू मातीवर थुंकला. त्याने त्या थुंकीने चिखल केला, आणि त्या चिखलाचा गोळा करून त्याने त्या माणसाच्या डोळ्यांवर ठेवला. मग येशूने त्या मनुष्याला सांगितले, जाऊन शिलोह तळ्यात डोळे धु. शिलोह म्हणजे पाठविलेला, म्हणून तो मनुष्य त्या तळ्यापाशी गेला. त्याने डोळे धुतले आणि तो परत आला, तेव्हा त्याला चांगले दिसू लागले होते. मग लोकांनी परुशी लोकांकडे त्या मनुष्याला नेले. हाच पूर्वी आंधळा मनुष्य होता. येशूने चिखल करून त्या मनुष्याचे डोळे बरे केले होते. ज्या दिवशी येशूने हे केले तो शब्बाथ दिवस होता. म्हणून आता परुशी लोक त्या मनुष्याला विचारू लागले, तुला कसे काय दिसू लागले? त्या मनुष्याने उत्तर दिले, त्याने माझ्या डोळ्यांवर चिखल लावला. मी डोळे धुतले आणि आता मी पाहू शकतो. परुश्यांतील काही लोक म्हणाले, हा मनुष्य शब्बाथाचा नियम पाळीत नाही. म्हणून तो देवापासून नाही. दुसरे लोक म्हणाले, परंतु एखादा मनुष्य पापी असेल तर त्याला असे चमत्कार करताच येणार नाहीत. याविषयी त्या यहुदी लोकांचे एकमत होईना. त्या मनुष्याने उत्तर दिले, ही फारच विचित्र गोष्ट आहे. येशू कोठून आला हे तुम्हाला माहीत नाही. परंतु त्याने माझे डोळे बरे केले. देव पापी लोकांचे ऐकत नाही हे आपणा सर्वांना माहीत आहे. पण जो त्याची उपासना करतो आणि त्याची आज्ञा पाळतो त्याचेच तो ऐकेल. जो मनुष्य जन्मजात आंधळा होता, त्याला दृष्टी येण्याची ही पहिलीच वेळ आहे. हा मनुष्य देवाकडूनच आला असला पाहिजे. जर तो देवाकडून आला नसता तर त्याला असे काहीच करता आले नसते. लूक. नंतर बेखमीर भाकरीचा सण ज्याला वल्हांडण म्हणतात, तो समय जवळ येत होता. वेळ झाली तेव्हा येशू त्याच्या शिष्यांसह भोजनास बसला. ततेच, त्यांच्यामध्ये अशासंबंधी वाद निर्माण झाला की, त्यांच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे? पण येशू त्यांना म्हणाला, विदेश्यांचे राजे त्यांच्या लोकांवर प्रजेवर सत्ता गाजवितात. इतर लोकांवर अधिकार असणारी माणसे लोकांनी त्यांना लोकांचे उपकारकर्ते म्हणण्यास भाग पाडतात. स्वतःला उपकारकर्ते म्हणवून घेतात. परंतु तुम्ही तसे नाही. त्याऐवजी तुमच्यातील सर्वात मोठा असलेल्याने सर्वात लहान व्हावे व जो अधिकारी आहे त्याने सेवक व्हावे. तेव्हा मोठा कोण, जो मेजावर बसतो तो की जो सेवा करतो तो? जो मेजावर बसतो तो नाही का? परंतु मी तुम्हांमध्ये सेवा करणाऱ्यासारखा आहे.
रोमकरांस. प्रत्येकाने वरिष्ठ अधिकाऱ्याच्या अधीन असावे, कारण देवाने नेमल्यावाचून अधिकार स्थापित होत नाही व जे आहोत ते देवाने नेमलेले आहेत. अधिकारी चांगल्या कृत्यांसाठी नाही तर वाईट कृत्यांसाठी धाक असतात. तुला अधिकाऱ्याची भीती वाटू नये काय? चांगले ते कर म्हणजे तुझी प्रशंसा होईल. होय, तो तुझे चांगले करणारा देवाचा सेवक आहे. इफिसकरांस. म्हणून मूर्खासारखे वाग नका, तर उलट देवाची इच्छा काय आहे ते जाणून घ्या. स्तोत्रे, गीते आणि आध्यात्मिक गीतांनी एकमेकाबरोबर सुसंवाद साधा, गाणी गा, आणि आपल्या अंतःकरणात प्रभूसाठी गायन गा. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात देव जो आपला पिता आहे त्याचे प्रत्येक गोष्टीबद्दल नेहमी उपकार माना. ख्रिस्ताच्या भयात एकमेकांच्या अधीन असा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. ईश्वर आणि मनुष्य यांच्यात जी वैज्ञानिक एकता आहे ती जीवन व्यवहारात निर्माण झाली पाहिजे आणि ईश्वराची इच्छा सर्वत्र पूर्ण झाली पाहिजे. जो देवाची इच्छा किंवा दैवी विज्ञानाच्या मागण्या जाणतो आणि त्यांचे पालन करतो, तो ईर्ष्याचा शत्रुत्व पत्करतो, आणि जो देवाची आज्ञा पाळण्यास नकार देतो, त्याला प्रेमाने शिक्षा दिली जाते. सर्व भक्तीचा पदार्थ म्हणजे दैवी प्रेमाचे प्रतिबिंब आणि प्रदर्शन, आजार बरे करणे आणि पाप नष्ट करणे. आमचे स्वामी म्हणाले, जर तुमची माझ्यावर प्रीती असेल तर माझ्या आज्ञा पाळा. एखाद्याचे ध्येय, श्रद्धेच्या पलीकडे असलेले बिंदू, सत्याचे पाऊल, आरोग्य आणि पवित्रतेचा मार्ग शोधणे हे असले पाहिजे. आपण होरेब उंचीवर पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिथे देव प्रकट होतो. आणि सर्व आध्यात्मिक इमारतीचा कोनशिला म्हणजे शुद्धता. आत्म्याचा बाप्तिस्मा, देहाच्या सर्व अशुद्धतेचे शरीर धुणे. हे सूचित करते की अंतःकरणातील शुद्ध लोक देवाला पाहतात आणि आध्यात्मिक जीवन आणि त्याचे प्रदर्शन यांच्या जवळ येत आहेत.
जेव्हा त्याच्यातील मानवी घटक परमात्म्याशी संघर्ष करत होते तेव्हा आमचे महान शिक्षक म्हणाले, माझी इच्छा नाही, परंतु तुझी इच्छा पूर्ण हो, म्हणजे माझ्यामध्ये देह नव्हे तर आत्म्याचे प्रतिनिधित्व होऊ दे. ही आध्यात्मिक प्रेमाची नवीन समज आहे. हे सर्व काही ख्रिस्तासाठी किंवा सत्यासाठी देते. ते आपल्या शत्रूंना आशीर्वादित करते, आजारी लोकांना बरे करते, चुका काढून टाकते, मृतांना अपराध आणि पापांपासून उठवते आणि गरीब, नम्र अंतःकरणातील लोकांना सुवार्ता सांगते. मानवी इच्छाशक्ती म्हणजे विज्ञान नाही. मानवी इच्छा तथाकथित भौतिक इंद्रियांची आहे आणि तिचा वापर निषेध केला पाहिजे. आजारी लोकांना बरे होण्याची इच्छा करणे ही ख्रिश्चन विज्ञानाची आधिभौतिक प्रथा नाही, तर ती निव्वळ प्राणी चुंबकत्व आहे. मानवी इच्छाशक्ती माणसाच्या हक्कांचे उल्लंघन करू शकते. ते सतत वाईट उत्पन्न करते आणि अस्तित्वाच्या वास्तववादाचा घटक नाही. सत्य आणि शारीरिक इच्छा नाही. ही दैवी शक्ती आहे जी रोगाला म्हणते, शांतता, शांत रहा. इच्छाशक्ती सर्व वाईटाला सक्षम आहे. ते आजारी लोकांना कधीही बरे करू शकत नाही, कारण ती अनितिमानांची प्रार्थना आहे, तर भावनांचा व्यायाम, आशा, विश्वास, प्रेम, ही नीतिमानांची प्रार्थना आहे. इंद्रियांऐवजी विज्ञानाने चालवलेली ही प्रार्थना आजारी लोकांना बरे करते. पुष्कळांची कल्पना आहे की ख्रिश्चन विज्ञानातील शारीरिक उपचारांच्या घटना मानवी मनाच्या क्रियेचा फक्त एक टप्पा दर्शवितात, ज्याच्या कृतीमुळे काही अस्पष्ट मार्गाने रोग बरा होतो. याउलट, ख्रिश्चन विज्ञान तर्कशुद्धपणे स्पष्ट करते की इतर सर्व पॅथॉलॉजिकल पद्धती हे पदार्थावरील मानवी विश्वासाचे फळ आहेत, कार्यावर विश्वास आहे, आत्म्याचा नाही, तर दैहिक मनाचा आहे ज्याने विज्ञानाला प्राप्त केले पाहिजे. ख्रिश्चन विज्ञानाच्या शारीरिक उपचाराचा परिणाम आता, येशूच्या काळाप्रमाणे, दैवी तत्त्वाच्या ऑपरेशनमुळे होतो. ज्यापूर्वी पाप आणि रोग मानवी चेतनेतील त्यांची वास्तविकता गमावतात आणि नैसर्गिकरित्या आणि आवश्यकतेनुसार नाहीसे होतात जसे अंधाराने प्रकाशाला आणि पापाला सुधारणेला स्थान दिले. आता, तेव्हाप्रमाणे, ही पराक्रमी कृत्ये अलौकिक नसून परम नैसर्गिक आहेत. ते इमॅन्युएलचे चिन्ह आहेत, किंवा देव आपल्याबरोबर आहे, एक दैवी प्रभाव जो मानवी चेतनेमध्ये नेहमीच उपस्थित असतो आणि स्वतःची पुनरावृत्ती करतो.
पूर्वी वचन दिल्याप्रमाणे आता येत आहे. बंदिवानांना अर्थाच्या सुटकेचा उपदेश करण्यासाठी आणि आंधळ्यांना दृष्टी मिळवून देणे, जखम झालेल्यांना मुक्त करण्यासाठी. आपला स्वर्गीय पिता, दैवी प्रेम, अशी मागणी करतो की सर्व माणसांनी आपला स्वामी आणि त्याच्या प्रेषितांच्या उदाहरणाचे अनुसरण केले पाहिजे आणि केवळ त्याच्या व्यक्तिमत्त्वाची उपासना करू नये. हे खेदजनक आहे की दैवी सेवा हा शब्द सामान्यतः दैनंदिन कर्माऐवजी सार्वजनिक उपासना असा आला आहे. त्याचे परिपूर्ण उदाहरण आपल्या सर्वांच्या तारणासाठी होते, परंतु केवळ त्यांनी केलेली कामे करून आणि इतरांना करायला शिकवले. बरे करण्याचा त्याचा उद्देश केवळ आरोग्य पुनर्संचयित करणे हा नव्हता तर त्याचे दैवी तत्त्व प्रदर्शित करणे हा होता. त्याने जे काही सांगितले आणि केले त्या सर्व गोष्टींमध्ये तो देवाकडून, सत्य आणि प्रेमाने प्रेरित होता. त्याच्या छळ करणाऱ्यांचे हेतू अभिमान, मत्सर, क्रूरता आणि सूड हे होते, जे भौतिक येशूवर ओढवले होते, परंतु दैवी तत्त्व, प्रेमाचे लक्ष्य होते, ज्याने त्यांच्या कामुकतेला फटकारले. येशू निस्वार्थी होता. त्याच्या अध्यात्माने त्याला संवेदनापासून वेगळे केले आणि स्वार्थी भौतिकवादी त्याचा द्वेष करण्यास प्रवृत्त केले, परंतु याच अध्यात्माने येशूला आजारी लोकांना बरे करण्यास, वाईट गोष्टी काढून टाकण्यास आणि मृतांना उठविण्यास सक्षम केले. कारण मानवनिर्मित व्यवस्था आग्रह करतात की माणूस आजारी आणि निरुपयोगी होतो, दुःख सहन करतो आणि मरतो, हे सर्व देवाच्या नियमांशी सुसंगत आहे, आपण त्यावर विश्वास ठेवू का? पूर्णत्वाशी संबंधित देवाच्या आध्यात्मिक आज्ञेला नकार देणाऱ्या अधिकारावर आपण विश्वास ठेवू का, जो अधिकार येशूने खोटा असल्याचे सिद्ध केले? त्याने पित्याची इच्छा पूर्ण केली, ज्याला भौतिक नियम म्हणतात. परंतु देवाच्या नियमानुसार, मनाच्या नियमानुसार त्याने आजार बरे केले. पौलाने जसे प्राचीन काळातील अविश्वासू लोकांबद्दल विचारले होते, त्याचप्रमाणे आजचे रब्बी आपल्या उपचार आणि शिकवणीबद्दल विचारतात, कायदा मोडून, तू देवाचा अनादर करतोस? तथापि, आमच्याकडे सुवार्ता आहे आणि आमच्या स्वामीने त्याच्याविरुद्ध बरे करून भौतिक कायदा रद्द केला.
आम्ही मास्टरच्या उदाहरणाचे अनुसरण करण्याचा प्रस्ताव देतो. आपण भौतिक कायद्याला आध्यात्मिक कायद्याच्या अधीन केले पाहिजे. ख्रिश्चन विज्ञानाचे दोन महत्त्वाचे मुद्दे म्हणजे, जीवन किंवा मनुष्य मरत नाही आणि आजारपणाचा लेखक देव नाही. येशूचे अनुयायी म्हणवून घेणारे त्याच्या सर्व मार्गांनी त्याचे अनुकरण करायला आणि त्याच्या पराक्रमी कृत्यांचे अनुकरण करायला केव्हा शिकतील? ज्यांनी त्या सत्पुरुषाचे हौतात्म्य प्राप्त केले त्यांनी आनंदाने त्याची पवित्र कारकीर्द विकृत सैद्धांतिक व्यासपीठात बदलली असेल. आजच्या ख्रिश्चनांनी त्या करिअरचा अधिक व्यावहारिक महत्त्व स्वीकारावा. हे शक्य आहे. होय, हे प्रत्येक मुलाचे, पुरुषाचे आणि स्त्रीचे कर्तव्य आणि विशेषाधिकार आहे, काही प्रमाणात सत्य आणि जीवन, आरोग्य आणि पवित्रतेच्या प्रदर्शनाद्वारे मास्टरच्या उदाहरणाचे अनुसरण करणे. ख्रिश्चन विज्ञानाच्या दाव्यांचा आग्रह करताना मी कोणतीही अशक्य गोष्ट विचारत नाही. शर्यतीच्या उत्थानासाठी आवश्यक आहे की मन ते करू शकते, कारण मन अशुद्धतेऐवजी पवित्रता, दुर्बलतेऐवजी शक्ती आणि रोगाऐवजी आरोग्य देऊ शकते. सत्य हे संपूर्ण प्रणालीमध्ये एक पर्यायी आहे, आणि ते प्रत्येक वीट संपूर्ण बनवू शकते. तुझी इच्छा जसे स्वर्गात आहे तशी पृथ्वीवरही पूर्ण होवो. आम्हाला जाणून घेण्यास सक्षम करा, जसे स्वर्गात, तसेच पृथ्वीवर देव सर्वशक्तिमान, सर्वोच्च आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.